नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आम्ही फेरफटका काढायचा ठरवलेला आहे. जंगलामध्ये असंच राऊंड मारून येतात. घरी बसून बसून कंटाळा आला आहे. आणि माझ्यासोबत आहे सार्थक, आई आणि पाठी आहे पूर्वी. बघा, पाऊस पण भरत आला एकदम. 6 महिने झाले पाऊस सतत चालू आहे. हा बघा, इकडे कार्तिक आणि बारकू कुठे गेलेलात?
हे कुठे गेलेला? असंच गेलेलो.
काय सार्थक होता.
फिरायला. कंटाळा येतो म्हणून.
कंटाळा येतो आम्हाला पण, कंटाळा आला, ते राऊंड मारायला जाते. सांभाळून सांभाळून.
ती पण लांब.
हे बघा, ह्याला कनेरा बोलतात. हे पिकल्याच्या नंतर खायचे असतात, आता कच्ची आहेत. हे बघा, मस्त वेळ झाले.
कच्ची आहे तो तुरट लागतो.
हा बघा, होलंसं पाणी आटलेलं आहे. पाऊस भरपूर लागतो पण पाणी कमी झालं आहे. हे बघा.
तिला तोंडाईला.
हे बघा, मासं बघा नदीला. हे बघा, इकडे पहिली शेती लोक करायची आणि तिकडे बैलगाडीचा रस्ता. हो का, इथून यायची बैलगाडी आणि इकडे सर्व शेती. आता इकडे कोण नाही शेती करत. कसला भारी सीन वाटतं.
इकडलं बैल गेली यायची शेतात घुसायची.
हा बघा, कसा मस्त नजारा एकदम.
नाही आता गावतात.
हे बघा, आमच्या गावामधली ढोरं चरायला आलेत इकडे जंगलामध्ये. राजा, ए राजा, चल. राजा. हो, चला.
काय बघ.
काय भेटलं तुला? मोराचं पीस.
हो, हे बघा, पहिले इकडे शेती करायची आणि आता गवत बघा किती. ते बघा, तिकडे झोपडी पण आहे.
भात कापली का मग जेवण बिवण ह्या झाडाखाली.
ह्याच खाली ना? हो, इथे ह्या सावलीला बसायची ह्या झाडाखाली.
आता बघ सगळा.
उन्हातून वगैरे असं ऊन वगैरे जास्त लागला किंवा भाकरी वगैरे खायची असली तर ह्या झाडाखाली बसून खायची.
वाट बघून जा दिसते.
राजा लोलतोय शेतात. शेतात लोलतोय.
काय नाही झाली बा. सगळ्या गावात किरण ताईचा खाडा आहे.
आई असती तर काय झालं? आई, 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 लोलतोय हा. आणि घरच बनवलं इथं.
गादी, बघ कशी गादी आहे. असा बसून फोटो काढा.
मला सापांची भीती वाटते.
नाही.
अगदी मस्त वाटते.
ते बघा, पूर्वी पण झोपली. मस्त ना गादी?
मस्त वाटतं.
पुरी, इथं मुंगे आले चाकुऱ्या, चल तिकडं.
चल. आई, आई.
इकडे चल. जा.
बघा, आम्ही वडाखाली बसलेलो आहे आणि इकडे गावातली ढोरं चरायला आली ती बघा. पारंब्याने पूर्वी झोका घेते.
हो, Priynka, चांगली. नाही, थांब, दोघींची पण ही लागल.
आई तिकडे गेली, तिकडे गेलं. One, two, three. Two, three. One, two, three. Start. चक्कर लागली.
चक्कर लागली ना दोघींची?
One, two, three.
तू कुठं जाते सांदी दाखव मला.
मी तिकडे जाते.
कुठं?
तिकडं. अरे तू घे. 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 Three,
बघू दे.
थांब, ही बघ.
2 3 स्टार्ट.
मी बोलतो तो काय. हा, आणि धावत जायला पाहिजे.
काय?
ए, आबा, आबा, की राजा, आबा, ही बघ, आली बघ.
अरे बाई. जाम मजा येते. पाय पाय तो मिलना चाहिए बाय. जा. आता आता आई त्याने माझी आई माझ्यासारखी धावत जायचं इकडे तू. अरे पडशील हो. अरे.
ते आता बाबा वारलं ना, आता आता कोण नाही.
इथे देवाचं ठिकाण आहे, त्याला बोलतात बापदेव.
हा, बापदेव बोलतात.
आणि त्या दगडात ते देवच आहेत ना?
हा, ते पूजा वगैरे करायचं, आता कोण नाही करत.
आई दगडा वगैरे ते देवच आहेत ना?
नाही, ते वारलं हो, पुजारी वार.
ते ऑफ झाले ना.
हा, खैर बघ.
खैर ना, हे खैराची झाडं, त्याला काटे असतात.
खैराची झाडा बघ, ते बघ, बघलं बघ किती. हो, बघलं बघ.
अरे दिसतात का? अरे ठेच चालू दिली ना इकडं. ह्याच्याकडे बघ.
तिकडं पाय सारतात बघ. लेले असतात ना तेव्हा करायचं.
बघा इथं आपण बघा, इथे डुक्कर आलेलं आताच येऊन गेले. डुकराने आताच गेलं. हे बघ, डुकराचे पाय आहेत. चला लवकर, चला चला चला. हे बघा, आताच गेले, ताजे पाय आहेत. हे बघा, इथं आतमध्ये गेले असतील ना, इकडेच गेलं, वरतीच गेलं.
अबा आई, अबा इथं पण पाव आहे. आई अबा इथं घसरला त्याचा पाय.
हो, चल चल.
आताच ताजे ताजे
इथं पण एक आहे. इथं पाच.
नाही.
नाही, एवढंच ना, तिथंच खाली शिरले.
चला तर मंडळी, आम्ही फायनली घरी पोचलेले आहेत आणि कशी वाटली व्हिडिओ ती नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर कोण नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर अशाच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटेल. चला तर tata, bye bye.
Bye bye.
कलावतीची फुलं.
काय कलावीची फुलं आहेत ती.
हे बघा, एक नंबर. बघा डुकरं बघा चरलीत.
काय कुणी मारलं तिथं पान खोलायचा.
इथे आसपासच असतील कुठेतरी बाजूला जालीमध्ये. आता आम्ही जातो एक घरी. चला तर जाऊया. हे बघा इकडे गोंड्याची फुलं. अरे एकदा ती. चला तर मंडळी, आम्ही फायनली घरी पोचलेले आहेत आणि कशी वाटली व्हिडिओ ती नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर कोण नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर अशाच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटेल. चला तर tata, bye bye.
Bye bye.